नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 30 मे 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला दोन गोष्टींची आठवण करून द्यायची आहे आणि त्यापैकी पहिली म्हणजे आपण आपलं शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलंय का? नसेल तर लवकरात लवकर ते ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. याचं कारण इथून पुढे आपण शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. तुम्हाला जर ते ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि या व्हिडिओच्या कमेंटमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकता. त्याचसोबत आपण वेळोवेळी ग्रुपमध्ये सुद्धा आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे जे ग्रुप आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ही लिंक शेअर करत असतो, तर त्यामुळे लवकरात लवकर ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. आता सध्या नवीनच आपण हे ॲप लॉन्च केलेलं असल्यामुळे सध्या ॲप लॉन्च ऑफर चालू आहे आणि ह्याचा फायदा आपण जरूर घ्या. आपले जे वेगवेगळे कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये आपल्याला एक तर कॅश डिस्काउंट सुद्धा आहे, म्हणजे कॉम्बो कोर्स जो आपला सगळ्यात फेमस कोर्स आहे ज्याच्यामध्ये आपल्याला money machine course, option trading course आणि प्रीमियम ग्रुप असं सगळंच येतं, तर त्याला म्हणून आपण कॉम्बिनेशन असल्यामुळे त्याला कॉम्बो कोर्स असं नाव दिलेलं आहे. तर ह्या कॉम्बो कोर्सची जी फी आहे 9,999 अधिक चार्जेस, त्याऐवजी सध्या ॲप लॉन्च होत असल्यामुळे 6,999 अधिक चार्जेस अशी त्याची फी ठेवलेली आहे. हा जो चार्जेसचा पार्ट आहे, ॲपमध्ये जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट खरेदी करायची असते त्यावेळेला पेमेंट गेटवे लागतो त्याला, त्यामुळे पेमेंट गेटवेचा चार्ज असतो, त्याबरोबर इंटरनेट हँडलिंगचा चार्ज असतो. अशा प्रकारे काही छोटीशी रक्कम आपल्याला चार्जेस म्हणून द्यावी लागते. त्यामुळे दिसताना जरी 6,999 अशी फी दिसत असली तरी प्रत्यक्षात थोडीशी त्याला वरच्या बाजूला चार्जेस असणार आहेत. ॲपमध्ये ॲडमिशन घेण्याचा आणखीन एक फायदा असा आहे की तुम्हाला जर क्रेडिट कार्ड असेल तर तुम्ही त्याचा EMI सुद्धा करू शकता. या फीमधचा तुम्हाला EMI करण्याची सुविधा सुद्धा तिथेच उपलब्ध आहे. तुम्ही UPIच्या सहाय्यानं, त्यानंतर तुम्ही क्रेडिट कार्डच्या सहाय्यानं, डेबिट कार्डच्या सहाय्यानं, नेट बँकिंगच्या सहाय्यानं आणि वेगवेगळ्या वॉलेटच्या सहाय्यानं सुद्धा तुम्ही हे फी भरू शकता. तर सध्या कॉम्बो कोर्सवर 3,000 रुपयाचं आपल्याला सवलत मिळते आणि ही सवलत तुम्हाला फक्त आत्ता ॲप लॉन्च ऑफर चालू असेपर्यंतच बघायला मिळणार आहे. त्यानंतर काय होईल, त्यानंतर छोटी मोठी काहीतरी सवलती असतील, पण एवढी मोठी सवलत परत बघायला मिळणार नाही. दुसरा आपला जो महत्त्वाचा कोर्स आहे तो आहे ऑप्शन Trading कोर्स. याची 7,500 रुपये फी आहे. सध्या आपल्याला हा 4,000 रुपयाला, 3,999 रुपयाला अधिक चार्जेसला उपलब्ध आहे. तर ऑप्शन Trading कोर्सवर 3,500 रुपयाची आत्ता डिस्काउंट आहे. हा डिस्काउंट परत आपल्याला दिसणार नाही, ह्या फीला आपल्याला परत हा कोर्स मिळणार नाहीये. तर त्यामुळे जोपर्यंत ॲप लॉन्च ऑफर चालू आहे तोपर्यंत तुम्ही या कोर्सेसना ॲडमिशन घेऊ शकता. सेम मनी मशीन कोर्सला पण सेम तीच हे आहे. जर तुम्हाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर सध्या 1,000 रुपयाची सवलत आहे. 2,500 रुपये त्याची फी आहे, पण 1,499 अधिक चार्जेसमध्ये तुम्हाला सध्या तो उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर ही ऑफर एवढ्यावरच नाही आहे, म्हणजे फक्त कॅश डिस्काउंट नाही आहे, तर त्याबरोबर प्रवेश घेणाऱ्या प्रत्येकाला म्हणजे प्रीमियम ग्रुप असो किंवा ह्या वरच्या 3 पेड कोर्सपैकी कुठलाही, एक महिना इंडेक्समधले रिव्हर्सल आणि टार्गेट झोन ही सर्व्हिस, ज्याची किंमत आपण आता 1,500 रुपये ठेवतोय, तर 1,500 रुपये अधिक चार्जेस, तर ती 15 जून पासून सुरू होणार आहे. तर ती सर्व्हिस सुद्धा प्रत्येकाला एक महिन्यासाठी फ्री मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये त्या सर्व्हिसचा आपण एक डेमो देखील बघणार आहोत. तर अशा पद्धतीनं डबल बेनिफिट असणारी ही ॲप लॉन्च ऑफर आहे. लवकरात लवकर तुम्हाला जर पेड कोर्स किंवा प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर करून या ऑफरचा लाभ घेऊ शकता. आता आपण पुढे जाऊया आणि मला तुम्हाला दुसरी आठवण करून द्यायची आहे. दुसरी आठवण अशी आहे की उद्या म्हणजेच शुक्रवार दिनांक 30 मे 2025 रोजी सर्व सदस्यांसाठी स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे. ह्याच्यामध्ये ज्यांनी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला आहे ते, ज्यांनी केला नसेल ते, फ्री कोर्सचे सदस्य, प्रीमियम ग्रुपचे सदस्य, पेड कोर्सचे सदस्य सर्वजण हे सेशन अटेंड करू शकतात. त्याची जी लिंक आहे ती आज रात्री तुम्हाला ग्रुपमध्ये शेअर करण्यात येईल आणि आपले व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुप आहेत त्याच्यामध्ये ही लिंक तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही उद्या सकाळी 9 वाजता हे सेशन अटेंड करू शकता. 9 ते 10:30 अशी सेशनची वेळ असणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला उद्या 9 वाजता अलर्ट राहायचं आहे आणि लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं पहिले 1.5 तास तुम्हाला त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे या दोन गोष्टींची आठवण करून दिल्यानंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन थिअरी जे सदस्य आपल्या यूट्यूब चॅनलवर नियमित आपले व्हिडिओ बघतात त्यांना माहिती असेल की 14 फेब्रुवारीपासून 14 फेब्रुवारी ते 14 मार्च, 14 मार्च ते 14 एप्रिल आणि 14 एप्रिल पर्यंत आपण काय केलं होतं, सर्व फ्री सदस्य, सर्व कोर्सेसच्या सदस्यांना ते फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिली होती. रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनमध्ये आपण आधीच व्हायच्या आधीच सांगतो. आता इथे तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की हा रिव्हर्सल झोन आहे. आता ह्याचं उद्या सुद्धा विश्लेषण तुम्हा सर्वांसाठी पुन्हा एकदा उपलब्ध असणार आहे, त्यामुळे उद्याचं सेशन अजिबात मिस करू नका.
ही जी डार्क निळ्या रंगाची रेषा दिसतेय आणि ही खालची, हा लॉंग टर्मचा रिव्हर्सल झोन आहे. आणि तुम्ही बघू शकता 27 तारखेपासून ह्या झोनमध्ये किंमत आली की रिव्हर्स होऊन वर जाते, ह्या झोनमध्ये किंमत आली की रिव्हर्स होऊन वर जाते. ओके, आणि हे 27 तारखेलाच दिलेले होते, असं नाहीये की आज आता तुम्हाला सगळं झाल्यानंतर देतोय. हे पेड कोर्सच्या सदस्यांना 27 तारखेलाच रिव्हर्सल झोन दिलेले होते. आणि प्रत्येक वेळेला तुम्ही बघताय की इथे आलं की रिव्हर्सल होतंय, बरोबर, इथं खाली गेलं आणि इथून आल्यावर परत रिव्हर्सल झालं. तर हे आपले जे रिव्हर्सल झोन असतात तर तिथे आल्यानंतर किंमत रिव्हर्स होण्याची शक्यता असते. आता रिव्हर्स झाल्यानंतर आता हे झाले लॉंग टर्मचं. शॉर्ट टर्मचा रिव्हर्सल झोन जर तुम्ही बघितला तर अगदी इथे तुमच्या लक्षात येईल 24,738 पासून 24,785 पर्यंत हा शॉर्ट टर्मचा रिव्हर्सल झोन आहे. शॉर्ट टर्मच्या रिव्हर्सल झोनमध्ये सुद्धा तुम्ही चेक करू शकता की आता हे रिव्हर्सल झोन आहे ना त्याच्या थोडंसं खाली पण जाऊ शकतं, कारण लॉंग टर्मचा रिव्हर्सल झोन मोठा आहे. तर त्यामुळे कधी कधी काय होतं थोडंसं लॉंग टर्मच्या झोनमध्ये सुद्धा जाऊ शकतं. पण तुमच्या लक्षात येईल बरोबर ह्या लेव्हलच्या आसपास आल्यावरच खालच्या रिव्हर्स झालं. त्यानंतर इथे पण बघा खालच्या लेव्हलच्या आसपास, इथे सुद्धा बघा खालच्या लेव्हलच्या आसपास, म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की बऱ्याचशा वेळेला रिव्हर्सल हे शॉर्ट टर्म झोनमधूनच झालेलं आहे. तर आणि वर गेल्यानंतर आपल्याला शॉर्ट टर्मचे टार्गेट आहेत, त्याच्या वर गेल्यानंतर तुम्हाला लॉंग टर्मची टार्गेट सुद्धा असतात. ओके, आता इथे तुम्हाला काढलेली नाही आहेत, वर गेल्यानंतर ती तुम्हाला दिसू शकतील, ही लॉंग टर्मची टार्गेट्स आहेत, बरोबर. आता ती येतील न येतील त्याच्यासाठी काय ऍडजस्टमेंट असणार आहेत का येणाऱ्या काळात, तर ते तुम्हाला हळूहळू जसं जसं आपल्याला हे येत जातात तसं लक्षात येईल. आपण आता शॉर्ट टर्म रिव्हर्सल झोनवर कॉन्सन्ट्रेट करूया. तर इथे तुमच्या लक्षात आलं असेल की आज काय झालं, आज गॅप अप ओपन झालं आणि हे जे आपल्याला टार्गेट्स आहेत शॉर्ट टर्मची लाल रंगामध्ये दिसतात ती टार्गेट्स असतात, निळ्या रंगामध्ये असतं ते रिव्हर्सल झोन असतात. तर ही जी टार्गेट्स आहेत ही सुद्धा आपण आधीच दिलेली होती. आणि तुम्ही बघू शकता की काल काय झालं, काल ही जी शॉर्ट टर्मची आहे ही काल दिलेली होती. तर इथे तुम्हाला एकदा ब्रेकआउटचा प्रयत्न झाला, ह्या लेवलच्या वर गेलंच नाही, खाली आलं, परत एकदा ब्रेकआउट दिलं पण पुन्हा खाली येऊन या रिव्हर्सल झोनमध्येच राहिलं. आज काय झालं, आज गॅपअप ओपन झालं आणि ओपन झाल्या झाल्या आपलं पहिलं टार्गेट लगेचच मिळालं. आपला नियम असा आहे की जर 4 टार्गेट असतील तर दुसऱ्या टार्गेटला फार महत्त्व असतं. जर दुसऱ्या टार्गेटच्या वर टिकलं तरच आपल्याला ह्याच्यामध्ये आणखीन तेजी होऊ शकते, बाय ऑन डिप्स होऊ शकतं. मात्र इथे काय झालं, इथे दुसऱ्या टार्गेटपर्यंत पोहोचलंच नाही, त्याच्या आधीच आपल्याला सेलिंग आलं. पहिलं टार्गेट येण्याची आपल्या ह्या रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनमध्ये जर तुम्ही हे बघितलं, ॲक्युरसी बघितली तर 90 ते 95% आपल्याला ॲक्युरसी असते की पहिलं टार्गेट हमखास येतच येतं. रिव्हर्सल झोनमधनं रिव्हर्सल होऊन पहिलं टार्गेट येण्याची शक्यता 90% आहे.
तर ते आलं आपल्याला आज सुद्धा. आणि त्यानंतर काय झालं, सेलिंग आलं. आता हे सेलिंग येताना सुद्धा आपल्याला खाली कुठपर्यंत जाऊ शकतं हे शॉर्ट टर्म मध्ये आपण काढू शकतो. अर्थात काय होतं, खूप कॉम्प्लिकेटेड होतं म्हणून मी इथे दिलेलं नाही. आपण नवीनच जो कोर्स, मेगा कोर्स लॉन्च करणार आहे त्याच्यामध्ये हे पण शिकवलं जातं की असं ज्या वेळेला रिव्हर्सल होतंय तर हे कुठपर्यंत खाली येऊ शकतं, तर ते सुद्धा आपल्याला परफेक्टली ओळखता येतं. त्यानंतर इथून वर जाताना सुद्धा पुन्हा आपल्याला कधी वर जातंय हे पण आपल्याला त्याच्यामध्ये एक्झॅक्टली काढता येतं. तर हे झालं आपल्याला आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आज एक्सपायरी होती त्यामुळे दोन्ही बाजूने मुवमेंट अपेक्षित होती. तुम्ही बघू शकता जवळजवळ आपण काय केलं की 24,900च्या आसपास असणारी ही जी लेवल आहे तिथपर्यंत पोचलो, तिथून खाली आलो, तिथून आपण 24,700ची लेव्हल सुद्धा आपण एकदा तोडली होती इथे आणि 24,680च्याही खाली गेलं होतं. परत इथून तेजी करून आपण परत 24,900च्या दिशेनं वाटचाल केली. म्हणजे खाली येताना जवळजवळ आपण असं म्हणू शकतो 150 ते 175 पॉईंट खाली आलं, वर जाताना परत 150 ते 175 पॉईंट गेलं. हे एक्सपायरीच्या दिवशी अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला बघायला येते. आजच्या दिवशी जे पेड कोर्सचे आणि प्रीमियम ग्रुपचे सदस्य होते त्यांना मी सांगितलं होतं की 3 वाजण्याच्या आसपास, 2:45ला, 3ला, 3:15च्या दरम्यान एक मोठी मुवमेंट होणार, बरोबर. तुम्ही काय करू शकता, आपल्याला जो हिरो झिरो कॉल म्हणतात तर तो आपण इथे हे करू शकतो. आणि त्याचं कारण सुद्धा त्यांना अगदी व्यवस्थित सांगितलेलं होतं की कशामुळे ही आपल्याला मुवमेंट होते. तर अशा प्रकारची वरच्या दिशेनं किंवा खालच्या दिशेनं होऊ शकते. आपल्याला जेव्हा ती मुवमेंट व्हायला लागते आपण ह्याच्यामध्ये एक छोटासा ट्रेड Intraday चा करू शकतो. ओके, त्या पद्धतीनं आपल्याला इथे सुद्धा ही मुवमेंट बघायला मिळाली. तर आपल्याला आज अगदी जसं आपण ठरवलं होतं त्या पद्धतीनं मुवमेंट होतीये. आता उद्या काय होईल हे आपल्याला समजून घ्यायचं. हे झालं आज काय आणि ह्या लेवलचा आपल्याला उद्या काय उपयोग होऊ शकतो. आता उद्या वर जात असताना ही जी दुसरी लेवल आहे या दुसऱ्या लेवलच्या वर जर टिकायला लागलं, उद्या कदाचित काय होईल, दिवसानुसार ही जे टार्गेट लेवल आहे त्याच्यात थोडाफार बदल होतो, बरोबर. रिव्हर्सल झोन आपले कधीही बदलत नाहीत. तर उद्याचे टार्गेट झोन्स काय असतील तर ते सुद्धा मी तुम्हाला उद्या सेशन चालू होण्यापूर्वीच दिलेले, म्हणजे मार्केट चालू होण्यापूर्वीच आपल्या सेशनमध्ये दिलेले असणार. आणि जर त्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात आलं की इथून वर जातंय तर काय होऊ शकतं, आणखीन वर जाऊ शकतं. ओके, तर उद्या कशा प्रकारे जाऊ शकतं ह्याची मी आज मुद्दाम त्या लेवल्स आत्ता देत नाहीये. माझी अपेक्षा अशी आहे की जास्तीत जास्त सदस्यांनी, आणि फ्री आहे, उद्याचं सर्वांसाठी ओपन आहे, तर उद्या जर तुम्ही जॉईन केलं तर तुम्हाला उद्याच्या लेवल्स सकाळीच म्हणजे मार्केट ओपन होण्यापूर्वीच तुम्हाला मिळणार आहेत. आणि त्याच्यामध्ये 9 वाजताच मी सांगेन की कोणत्या लेवल्स इम्पॉर्टंट असणार आहेत. पण आता इथे काय दिसतंय, थोडंसं एकदा आपल्याला प्रॉफिट बुकिंग येईल असं दिसतंय. ओके, म्हणजे उद्याचं जर मला विश्लेषण आजच तुम्हाला हवं असेल तर मी एवढंच सांगू शकतो की थोडंसं आपल्याला इथे प्रॉफिट बुकिंग उद्या ओपनिंग नंतर येऊ शकतं आणि त्यानंतर एक मोठी मुवमेंट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. तर अशा प्रकारचं आपल्याला आता काय होतं की आत्ता एवढी तेजी झाली आहे पण इथे क्लोजिंग आलेलं नाही. क्लोजिंग कुठे आलंय तर 833च्या आसपास आलंय, म्हणजे इथे कुठेतरी आलेलं आहे. 840 ची लेवल ही आहे, म्हणजे ह्याच्या खाली इथे कुठेतरी क्लोजिंग आलंय, बरोबर. दिसताना कॅन्डल इथे क्लोज दिसते पण प्रत्यक्षात क्लोजिंग इथे आलेलं आहे. तर त्यामुळे काय होतं की दोन शक्यता असतात. ओपनिंग समजा फ्लॅट झालं तर थोडंसं वर पण जाऊ शकतं आणि मग खाली येईल. ओके, तर साधारण 24,900 ते 25,000च्या आसपास नॅचरलीच रेझिस्टन्स आहे. तर ह्या एरियात म्हणजे 24,900 पासून 24,950 पर्यंत जास्तीत जास्त गेलं तर इथपर्यंत जाऊ शकतं आणि मग एक प्रॉफिट बुकिंग येऊन मग आपल्याला एन पॅटर्न बनवून वर जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे झालं निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं, बरोबर. आणि जास्त प्रिसाईज लेवलसाठी तुम्हाला काय करावं लागेल, उद्या सकाळचं सेशन अटेंड करावं लागेल. तर हे झालं निफ्टीबाबत. आपण निफ्टीचं थोडक्यात डेली टाइम फ्रेममध्ये पण विश्लेषण करूया. निफ्टी जर तुम्ही बघितलं तर मागच्या काही दिवसांपासून आपल्याला एका झोनमध्ये व्होलाटाईल होताना दिसतोय. ओके, इथून वर गेलं, खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं. म्हणजे तुमच्या असं लक्षात येतंय की आपल्याला हा व्होलाटाईल होताना दिसतोय, पण हळूहळू काय होतंय आपल्याला वर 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 जाताना दिसतोय. अशा वेळेला बऱ्याच म्हणजे असं ज्या वेळेला असतं हा आपल्याला एक ट्रायंगल पॅटर्न दिसतोय आणि हा असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न आहे. जोपर्यंत आता ह्याच्यामध्ये काय असतं, 60 ते 70% शक्यता असते की वरच्या दिशेनं ब्रेकआउट होईल आणि 20 ते 30% शक्यता असते खालच्या दिशेनं ब्रेकआउट होईल आणि उरलेली शक्यता असते की इथेच साईडवेज कंटिन्यू होत राहील, बरोबर. कधीपर्यंत, जोपर्यंत आपल्याला हा ट्रायंगल संपूर्ण क्लोज होत नाही, त्याच्यामध्ये जागा शिल्लक राहत नाही, तोपर्यंत आपल्याला असं होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे आता आपल्याला बघायचं आहे की वरच्या दिशेनं ब्रेकआउट येतं का आणि 25,000च्या वर टिकलं की त्याचा हाय ब्रेक होतो का. तुम्ही इथे जर बघितलं तर दोनदा तुमच्या लक्षात येईल, ही 25,000ची लेवल आहे, 25,000च्या वर इथे एकदा टिकलं पण त्याचा हाय कधी ब्रेक नाही झाला. त्यानंतर इथे आपल्याला 25,000च्या वर गेलं होतं, याचा हाय ब्रेक नाही झाला. जेव्हा 25,000च्या वर टिकेल आणि त्या ग्रीन कॅन्डलचा हाय नेक्स्ट डेला ब्रेक होईल त्यावेळेला आपल्याला खऱ्या अर्थानं वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट येऊ शकते, जर वरच्या दिशेनं यायची असेल तर. खालच्या दिशेनं यायची असेल तर आपल्याला काय होईल, ही जी ट्रेंड लाईन आहे ही ब्रेक होईल, याच्या खाली टिकेल, त्यानंतर एक लो बनेल, पुन्हा टेस्ट करायला वर येऊ शकतं आणि मग पुन्हा खाली जाऊ शकतं. तर हे झालं दोन्ही बाजूचे अंदाज सांगून ठेवलेत. दोन्ही बाजूचे अंदाज सांगितले तर ह्याचा अर्थ काही होईल असं नाही. काही जण काय असतात रेग्युलर अटेंड करत नाहीत आणि त्यांना वाटतं अरे सर तुम्ही तर दोन्ही बाजूनं सांगितलं, काहीतरी नक्कीच खरं होणार, बरोबर. पण आपण ज्या लेवल देतो त्या एकाच बाजूने असतात, त्यात रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनची दिशा ठरलेली असते. समजा खालच्या बाजूला रिव्हर्सल झोन असेल आणि वरच्या बाजूला टार्गेट झोन असेल तर याचा अर्थ मी तुम्हाला स्पष्ट सांगितलंय की माझं विश्लेषण असं आहे की किंमत वरच जाईल. जर वरच्या बाजूला रिव्हर्सल झोन असतील आणि खालच्या बाजूला टार्गेट झोन असेल तर ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की मी माझं विश्लेषण तुम्हाला स्पष्ट सांगितलंय की काय होईल, खालच्या दिशेनं मार्केट जाईल, बरोबर. पण इथे तुम्हाला इन जनरल सांगताना असं सांगतोय की आपल्याला काय होऊ शकतं, तर कारण काय आहे, विश्लेषण आपलं कधीतरी चुकणार, ज्या अर्थी 90% ॲक्युरसी आहे त्या अर्थी 10% त्याच्यामध्ये चुकण्याचा पण स्कोप असतो आणि तो चुकताना सुद्धा आपल्याला जास्त नुकसान होऊ नये म्हणून मी तुम्हाला हे दोन्ही बाजूचं गोष्टी सांगतोय. तर माझ्या मते तुम्हाला आता इथे क्लिअर कट समजलं असेल. आता आपण काय करूया, निफ्टीचं विश्लेषण झाल्यानंतर आता आपण बँक निफ्टीकडे येऊया. बँक निफ्टीनं सुद्धा आता तुम्हाला सांगण्याची गरज नाही, इथे फक्त एक गोष्ट वेगळी आहे म्हणून मी ठेवलंय की आपल्याला लॉंग टर्मचा जो टार्गेट झोन आहे ना तो सुद्धा आपल्याला इथे जवळ दिसतोय, बरोबर. आणि शॉर्ट टर्मचे जो टार्गेट झोन आहे तो लॉंग टर्मच्या टार्गेट झोनमध्ये इथे मिक्स झालेला दिसतोय. निफ्टीमध्ये काय होतं, लॉंग टर्मचा टार्गेट झोन वर होता आणि त्याच्या खालीच ह्या चार लेवल आपल्याला शॉर्ट टर्मच्या होत्या. इथे तसं नाहीये, इथे मिक्स झालेलं आहे. तर त्यामुळे इथे लक्षात घ्या की आपल्याला हे विचार करताना लॉंग टर्मचा सुद्धा इथे विचार करायचा आहे. बाकी तुम्हाला लक्षात येईलच इथे की एकदा इथनं वर गेलं, 27 तारखेला एकदा खाली आलं, त्यावेळेला मी जे हे झोन दिले होते तर हे झोन तुम्हाला अजूनपर्यंत काम करतायत. आणि हा जो रिव्हर्सल झोन आहे, ह्या लॉंग टर्मचा जो रिव्हर्सल झोन आहे शॉर्ट टर्मचा त्याच्या थोडासा वर आहे, बरोबर. तर त्या लेवलच्याच थोडासा वर आहे आणि तुमच्या ते लक्षात आलंच असेल की त्यामुळे प्रत्येक वेळेला ह्या झोनमध्ये आलं की आपल्याला काय होतंय, इथून सुद्धा बघा वर जातंय, बरोबर. तर इथे आपल्याला क्लिअर कट आहे. सध्या साईडवेज असल्यामुळे काय होतंय, आणि एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की जोपर्यंत शॉर्ट टर्मचा असेल किंवा लॉंग टर्मचा असेल, चार टार्गेट असतील आणि जोपर्यंत दुसऱ्या टार्गेटच्या वर टिकत नाही तोपर्यंत हे असं सेलिंग आपल्याला दिसतच राहणार. ओके, हे असं सेलिंग आपल्याला दिसत राहणार. उद्या आपल्याला जर काही मॉडिफाईड लेवल्स असतील, कारण ह्या लेवल दिवसानुसार सुद्धा बदलतात, टार्गेट झोन बदलतो, रिव्हर्सल झोन आपला बदलणार नाही. तर त्या जर बदललेल्या असतील तर तुम्हाला उद्या सकाळी कळतील. आत्ता आपल्याला हे लक्षात घ्यायचं की 55,900च्या वर जोपर्यंत टिकत नाही तर तोपर्यंत, कारण काय आहे 55,900 56,000 हा रेझिस्टन्स झोन आहे. आपण त्याला इथे एकदा अप्रोच केलंय, इथे अप्रोच करण्याचा प्रयत्न केलाय, बरोबर, आणि आता परत अप्रोच करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे मागच्या 2-3 दिवसात आपण 2-3 वेळा अप्रोच करायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आता जर त्या लेवलला गेलं तर कदाचित काय होईल, 56,000ची लेवल ब्रेक करून आपण हे 55,987चं जे पहिलं टार्गेट आहे लॉंग टर्मचं ते अचीव करू शकतो. ते ब्रेक झालं तर मग आपण 56,337चं जे आणखीन दुसरं टार्गेट आहे त्या दिशेनं वाटचाल करू शकतो. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, शेवटच्या आपल्या इंडेक्सकडे येऊया आणि सेन्सेक्सचं अनालिसिस करूया. सेन्सेक्समध्ये काय झालं की लॉंग टर्मचा जो रिव्हर्सल झोन आहे त्याच्या आत शॉर्ट टर्मचा रिव्हर्सल झोन आहे. ओके, तर त्यामुळे इथे काय होतंय की इथे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल, इथे आलं रिव्हर्सल झालं, ह्याच्या थोडंसं खाली जाऊन रिव्हर्सल झालं, मग या रिव्हर्सल झोनमधनं रिव्हर्सल झालं, परत या रिव्हर्सल झोनमधनं रिव्हर्सल झालं, इथे थोडंसं खाली येऊन रिव्हर्सल झालं. आपल्या रिव्हर्सल झोनमधनंच रिव्हर्सल होतं आणि होत असताना आपल्याला कधी कधी पहिलं टार्गेट, कधी कधी दुसरं टार्गेट आणि दुसऱ्या टार्गेटच्या वर टिकत नव्हतं. बघा आत्ता काय झालंय, इथे कॅन्डल क्लोज झालेली दिसते, पण प्रत्यक्षात जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की सेन्सेक्स साधारण इथे कुठेतरी आपल्याला क्लोज झाला, म्हणजे दुसऱ्या टार्गेटच्या वर आपण गेलेलो नाहीये. तर त्यामुळे ज्या वेळेला दुसऱ्या टार्गेटच्या वर टिकेल किंवा उद्या जर नवीन लेवल असतील टार्गेटच्या, तर त्याच्यामध्ये आपल्याला त्यानुसार विचार करावा लागेल. पण दिसताना काय दिसतंय चित्र, की तेजी होईल असं चित्र दिसतंय. अर्थात तेजी ओपन झाल्या झाल्या होणार नाही, कदाचित उद्या ओपनिंग नंतर थोडंसं वर जाईल, परत एकदा खाली येईल आणि मग वर जाईल, असं मला तिन्ही इंडेक्समध्ये वाटतंय. तर हे झालं आजचं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटच्या भागाकडे आलेलो आहोत आणि जाता जाता मला तुम्हाला काही आणखीन महत्त्वाची माहिती सांगायची आहे. तर त्यामध्ये जर तुम्ही नवीन असाल, ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल, तर तुम्हाला आपल्या परिवारात सामील व्हायचं असेल तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आपलं व्हॉट्सअप, टेलिग्राम किंवा फेसबुकचे ग्रुप आहेत, हे ग्रुप जॉईन करा. त्यानंतर आपलं जे ॲप आहे ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. या दोघांच्या ज्या लिंक आहेत, या दोघांच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. ॲपची लिंक आपल्या या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा पिन कमेंटमध्ये तुम्हाला मिळू शकते. तसंच आपले ग्रुप जॉईन केल्यानंतर ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला त्या लिंक मिळतील. आपलं जर तुम्ही नवीन असाल तर थोडक्यात ShareMarket Marathi आपला जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर शेअर मार्केटचं शिक्षण जे आहे हे 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. आत्ताचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्यानंतर उद्या सकाळी जे एक दिवस आड सेशन असतं, लाईव्ह मार्केट सेशन, तो सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याबरोबर आपण फ्री कोर्सेसमध्ये 3 अतिशय उत्तम असे कोर्सेस तुम्हाला उपलब्ध करून दिलेत, ज्याच्या साहाय्याने तुम्ही शेअर मार्केटमध्ये सुरुवात करू शकता. पहिला कोर्स आहे ShareMarket starter course, दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स आणि तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचा आहे. तर हे तीनही कोर्स जरी फ्री कोर्स असले तरी अतिशय उत्तम पद्धतीनं त्याच्यामध्ये सर्व माहिती, म्हणजे एखाद्या पेड कोर्समध्ये सुद्धा मिळणार नाही इतकी चांगली माहिती त्या तिन्ही कोर्समध्ये दिलेली आहे. टेक्निकल अनालिसिस कोर्स तर अवश्य बघा, कारण टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये आपण कॉमनली वापरले जाणारे 12 ते 15 इंडिकेटर्सचं अतिशय डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. त्याचं ते काय आहे, त्याचा कसा वापर करायचा असतो, त्याचा अर्थ काय असतो, कसं इंटरप्रिटेशन करायचं असतं, सर्व काही सोप्या समजण्यासारख्या मराठीमध्ये सांगितलेलं आहे. तर हा झाला फ्री कोर्सचा पार्ट. तुम्हाला जर FreeCourse आवडला तर तुम्ही काय करू शकता, त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की आणखीन शिकायचं आहे तर प्रीमियम ग्रुपमध्ये येऊ शकता. प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाहिजे असेल, अर्थात फ्री कोर्सची सुद्धा अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द टाईप करून तो व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला सर्व फ्री कोर्सच्या लिंक पाठवल्या जातील. बरोबर. तुम्हाला समजा फ्री कोर्समध्ये तुम्ही सध्या असाल आणि तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप असे दोन शब्द व्हॉट्सअपला टाईप करा आणि या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाठवली जाईल. आता पेड कोर्सची आपल्याला संपूर्ण ॲडमिशन प्रोसेस ॲपमध्येच चालू झालेली आहे. पेड कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोन शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. तुम्हाला या सर्वांची माहिती पाठवली जाईल. आता आपण पुढच्या महिन्यामध्ये एक मेगा कोर्स लॉन्च करतोय. ह्या ज्या रिव्हर्सल झोन, टार्गेट झोन देतोय त्यासाठी मी ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांचा आधार घेतो आणि त्याच्या साहाय्यानं तुम्हाला त्या लेवल्स देतो. म्हणूनच आपल्याला 90 ते 95% ॲक्युरसी मिळते. आता तुम्हाला सुद्धा जर शिकायचं असेल की ह्या लेवल कशा काढल्या जातात तर अगदी सोप्या भाषेमध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये आपण कुठलंही ॲस्ट्रॉलॉजीचं फार मोठं अवडंबर न माजवता किंवा टेक्निकल अनालिसिसचं फार मोठं अवडंबर न माजवता आपण सोप्या भाषेत साधारण 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्याला समजू शकेल इतक्या सोप्या भाषेमध्ये आपण हा कोर्स डेव्हलप करतोय आणि पुढच्या महिन्यापासून हा कोर्स सुरू होणार आहे. हा मेगा कोर्स असणार आहे, मोठा कोर्स असणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला ह्या सर्व लेवल्स आणि हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला भविष्यात कुठलाही शेअर मार्केटचा कोर्स करण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्ही ह्या कोर्स केल्यानंतर तुम्ही इंडेक्समध्ये, त्याचबरोबर Stocks मध्ये, त्यानंतर Commodity मध्ये, करन्सीमध्ये, बिटकॉइन किंवा क्रिप्टोकरन्सी ज्याला म्हणतात त्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही अशाच पद्धतीनं लेवल काढू शकता आणि त्याचा वापर तुम्ही स्वतःच्या Trading, Investment सर्व गोष्टींसाठी करू शकता. तर लवकरच हा कोर्स लॉन्च होतोय, त्याची माहिती तुम्हाला ग्रुपमध्ये सांगितली जाईल. तर हे होतं आजच्या व्हिडिओविषयी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील, शंका असतील तर त्या कमेंटमध्ये टाईप करून अवश्य विचारा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.